घरात भावा भावाचा वाद असला तर अशी रानात पडाक राहते ती बघा. दोन वेळा मी नुसतं रोटरून टाकलं होतं, ते म्हणला मी फिरतो मी फिरतो म्हणून तसंच ठेवलं त्याला फिरायला. तिसरी वेळा आता मी रोटरायचं. आता मी उद्या याला काही व- पाऊस एक पडला का कसलीही परिस्थिती फिरून टाकणार बघा. त्या टोकापासनं खालच्या खालच्या त्या टोकापासनं ते हितवर आता रोटर आणलंय. तो का खालच्या तुकड्यात ट्रॅक्टर चालू आहे इकडं, दिसलं का कसं कोरडं उगवलं या. हा बघा हे, तुम्हाला वाटतं पेरलं बिरलंय का? बघा हे, नुसतं रोटरून ठेवलं होतं पाठीमागच्या पंधरा महिन्यातच, त्याच्यावर एवढं गावात माजलं का तर ती म्हणला तो इकडंच राहणं फिरली ती मला बरंच तर फिरवली. आणि आता मी मका पेरलेली आहे ती मका काढायला आली का मी नसताना तोडून नेतोय. असं असतंय बघा ही भाव. तुम्हाला सांगतो भावा बाबाचं आपण लय समजून घेतो पण ती समजून घेत नाही. ती कुठं तर वफा नेऊन घालते म्हशीस. काय लागा एका तुकडं पिरून चांगलं मशागत करून असलं याड नाही आई त्यावर सगळं नुसतं. हे बघा दुपार धरणं दीदीला घेऊन आलो. दीदीला घेऊन आल्यापासून बघा रोटर ट्रॅक्टर घेऊन आलो या रोटरच, कारण आज मायदाळ होतं या, मायदाळ म्हणजे आफाटता होतं या. मग म्हटलं आज कसल्याही परिस्थितीत रोटरून टाकावं, कारण पाऊस आला तर ही तण लय माजणार आहे. आताच माजलंय हो का, बियाला आलंय बघितलं का? तुमच्याकडे काय म्हणते या तणाला? आमच्याकडे कुरडू म्हणते ती. मग आता हे रोटरून दोन रोज जरा चोपू दिलं, पावसानं जर एखादं चोपलं पुन्हा दोन रोजानं पेरा येतं या. ताण लागली आहे, पाणी नाही इथं, चलतेच घर आहे परत तर कोणच नाही ती. मायदाळ ताण लागली या. अंकिताला लावा, अंकिता म्हणती मला भ्या वाटतंय चालत यायला, आपण इथनं हालून चालत नाही. असली कंडिशन झाली आहे मित्रांनो, काय सांगायचं आहे. घरचं सगळं चांगलं आहे तर बरं आहे, नाहीतर काय हो, इकडून कमवायचं आहे आणि इकडं घालवायचं आहे, अशी कंडिशन आहे. आता तुम्हाला सांगतो मसरासनी ह्याला कळत नाही का, मसरासनी मका लागल ही लागल पेराव एका तुकडं तिथंच तिथं सारखं कालच्यान माझ्या मागं लागलाय माझं ते तुकडं नांगरून ती. अरे थांब दोन रोज म्हणलं मला अजून ती रिंग बिंग बघायची आहे, बांधाय आली तर नाही ठेवा उन्हाळ्यात का बांधायची ना आली दोन रोजात तर वाहनं बिनं शिमिट जायला रस्ता लागतोय. शेकड जर रान पडा काय आणि तुम्हाला सांगतो तसंच सारखा घायला येतो या. हा हिथं पाईपलाईन आणली राव मी एकशे एकशे पंचेचाळीस नळ्या घालून मी पाणी आणलं इथं, नुसती पाईपलाईन तर करून ठेवली आहे. आता हिर झाली आहे तुम्हाला सांगतो, आता मी त्या पाईपलाईनला जोडणार आणि चालू करणार इकडं. पण तण बघितलं तर कंबरभर तण आलं अक्षरशः या रानात. जिंदगीत आमच्या रानात एवढं तण कधी आलं नाही, कधी म्हणजे कधीच. शेजापाजारी हसायला लागली. दोन वेळा रोटरून नुसतं कंबरभर तण आलं या. आता ही तिसरी वेळ आहे, आता मी पेरून ठेवणार बघा. ज्वारी आणून ठेवली आहे, ज्वारी सगळी टाकतो इकडं पेरून.
पेरणं होत नाही त्याच्यानं, पेरणं होत नाही त्याच्यानं, फक्त मसरा राखायला येते ती आणि मसराचा पगार घ्यायला एवढंच. त्याला शेतीत कष्ट करायला म्हणलं का नको वाटते त्याला, आयतं आयतं पाहिजे, बरोबर आहे का नाही? लय काढतंय हो काही घाम, मांदाळ घाम आया. उष्णताच वाढली तुम्हाला सांगतो एवढी, एवढा पाऊस पडून सुद्धा ऊन मांदाळ पडतं या. ट्रॅक्टर ड्रायव्हरला पण पाणी नाही आणि मला पण पाणी नाही. गाडी पण राहिली तुम्हाला सांगतो घरी चालत जायचं म्हटलं तर इथनं अर्धा किलोमीटर आहे, वैताग घेतोय चालायचा, जायचं यायचं. त्यापेक्षा अजून एक दीड तास चालल, दीड तास तसंच थांबायचं बिन पाण्याचं, पुन्हा जायचं लागलीच घरी. पुन्हा मला फोन केला दिदीला तर पुन्हा म्हणते मी मक्कत शिरली या, माझी पोर ऐकून पिन घेण्या दिन काय ना, आवाज पिन जाईना झाला या, मग असं कंडिशन झाली आहे. मग तुम्हाला सांगतो राहू द्यायचं म्हणलं, तास दीड तास झालं थांबायचं का होईना इथं, म्हणूनच आपलं तास दीड थांबच थांबून पण एवढं रोटरून झालं का जायचं. आज जरा पावसाचं वातावरण दिसतंय आणि आमच्या बायकोवर मात्र मका मोडाय घातली आहे बघा, काय करायचं. बाय पण एखादी भेटली नाही. मावशीकडे गेलतो मगाशी, येते म्हणली आता उद्या यायला, मग काय माहिती ती पण तुम्हाला सांगतो येत नाही, आली म्हणजे येते नाही तर नाही. बायाच भेटणार त्या, काय झालंय मुरगासामुळं आणि ती ढब्या मिरच्या आहे त्या तिकडंच जास्त हजेरी पडते, त्यामुळे तिकडंच बायका पळते त्या, इकडं शेतकऱ्यात कामाला येतच नाही त्या बाया. रानात तुम्हाला सांगतो दगाड ना दगाड असले ही नवं रान इचून बारीक बारीक दगाड असलं राहिले तर काही मुरमाट ती पण आता रोटरून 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 ना असलेलं डेपसं निघलं होतं माळाचं, पण रोटरलं इथं नांगारलं दोन तीन वेळा सिंगल पलटी नांगारलं, दगाड येसलं, पवळी पवळी गाठले त्या, रान सगळं चांगलं झालंय. आणि ही आई जर असती तर आईनं मांदळा शिवाय दिली असती आबाला, त्याला हाकलून लावला असता, म्हणली जा रानात फिरत तकडं आयत्या येऊ नको. आणि ते राव पोरा आयत्यावरच येतंय, काय करायचं. पेरायला नग म्हणतंय, पेरायचं म्हणलं का बियाला पैसे जाते आणि हिन अरे मग फुकाट कुठलं होतंय का सांगा बरं. मला म्हणतो बियाला पैसे जाते, आता बी मातीत घातल्याशिवाय तरी काय मिळतंय का नाही सांगा. आ आता माझी मका नाही म्हणलं तरी वीस पंचवीस हजाराची मका होईल तेवढीच, दोन तुकडी एक दीडच पिशवी पेरली मी एकच, थोडी वरण एकच, तर तेवढ्यात माझी तेवढी तेवढी होईल. दहा बारा पती मका झाली तरी वीस पंचवीस हजार रुपये तिथं मुलं मका मुलखाची माग झाली, बावीस तेवीस रुपये रेट आहे मकाचा. त्याला कळनाच झालंय हो, त्याला फक्त आयतं ते एका वाफ्याची कणसं सुद्धा त्यानं पशार केली. कणसं मला वाटतं मसरासनी गाठली का तोडून कोण आणताव. हा इथं तुम्हाला सांगतो खात घालून ही बघणार आहे मी औंधा उन्हाळ्यात तुम्हाला सांगतो खात बीत घालून टकाटक. आता काय हिर झाली काय त्याच्या नादाला लागत बसाय नाही, उत्पन्न काढत राहायचं आपण. मका बिका आता पुढच्या वर्षी मिरगाला तुम्हाला सांगतो जबरदस्त नियोजन आखणार आहे. उन्हाळ्यातच खात पाळी नांगरून खात घालून पाळी घालून ठेवणार बघा. म्हणजे पुढच्या वर्षी हिथं पिन ह्या दीड एकरात आणि तिथं पिन ते दोन एकरात सगळी मकाच करणार.
एवढं दोन तीन एकर झालं तर तिनं पेरू नाहीतर औंधा त्यानं लय खेळ खेळा हो. मी पेरणार आहे, मी पेरणार आहे, मी पेरणार आहे म्हणून पेरलं पिन नाही, सगळं वाटोळं करून टाकलं. असला भाव आहे, काय सांगायचं आहे. प्रत्येकाच्या घरात तसंच चाललंय बघा. माझं आपलं हे मी करते, आपलं बरडतोय मोबाईलात म्हणून कळतंय या. आणि प्रत्येकाच्या घरात घरोघरी चुली आहे त्या, आहे का नाही? तुमच्यात पण असलंच गाणं असते. तर बाकी काय चाललंय मग मित्रांनो? बरं चाललंय का? कोणी कोणीकडे पाऊस चालू आहे, उघडलंय पाऊस कुठं कुठं सांगा कमेंट करून. आमच्याकडे रान अशी माळा येते बघा, वाळून खटखटीत गेली. तुमच्या काळ्या भागाला पोपसं सुद्धा नसतील अजून, आहे का आमच्याकडे? हो का, असली रान आहे ती, माळरानाची रान आहे ती नसती, नुसते माळरान, प्युअर माळरान आहे इथं. तुमच्याकडे काळे रान असल्यामुळे वपसच येत नाही. तर काय काय जरा ऊस अजून टक्कूर इतकं पाण्यात येतं. आमचं तसं नाही, आम्हाला माळरान आहे सगळं हो, सगळं माळरान. माळरानाला कसं आहे, पाणी दिलं का तिसऱ्या चौथ्या दिवशी वाळतंय, असली रान आहे. घरापाशी एवढा गाळा भरल्यामुळे आपला आठवडाभर दम काढतंय या. नाही इकडं नाही या माळाला माती भरायचं का सुखात जाते ती. चार लाख पुरत नाही तर माती, या दीड एक एकरात माती भरायला म्हणलं तर चार लाख रुपये जाते. तर लय महाग माती या. आम्हाला तर लांब आणावं लागते माती. आता तर तळ भरलं, तळ्यातलं काय तर खरडून वरडून काढला असं तळ्या काठाने, पण आता काय काढा येत नाही, काय येत नाही. आता सगळीकडे तळे औंदा लय दिवसानंतर लय वर्षानंतर पाऊस आपल्या सगळीकडं टोटल सरासरी पाऊस पडलाय आणि नुकसान करून टाकलंय बाबा. सरकारची मदत मिळायची आहे म्हणते, मग कधी मिळते कोण आणताव. अजून ह्यांचं पंचनामाच झालं नाही तर काय काय जणाचं काय काय जणाचं करते ती. कशाचं सरकारी काम सहा महिने थांब, असली कंडिशन आहे. बरोबर आहे ना? आपल्यावर संकट आलेलं आपल्यालाच निस्तारा लागते. काय नाही सरकारच्या आधारानं काय होत पिन नाही, दहा आणि वीस हजारानं काहीच होत नाही. बरोबर आहे का नाही? का चुकतंय माझं काय सांगा. चला बसलोय आपलं निवांत. असं तुम्ही काय करताय सांगा मला कमेंटमध्ये.